या जयंतीच्या कार्य समारोपीय कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले महायुतीचे आपले शिलेदार, या देशाचे सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब, मंचावर उपस्थित माननीय अण्णाभाऊ साठे
अण्णाजी वैदंडेचं नाव लिहिलं, संघटक आहेत.
यांचे नातू यांचे नातू माननीय नितीनजी साठे हे सुद्धा उपस्थित आहेत. आपल्या त्यांच्या नात जे आहेत सुषमाजी साठे ह्या सुद्धा आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी एक शाहीर जे आहेत आपले आवकार, त्यांनी एक छानपैकी गीत जे आहे ते सादर केलं, त्यांचंही मी मंचावर स्वागत करतो.
नावकार.
आणि या कार्यक्रमाला सरदारजी आहेत, सगळ्यांची माफी मागून, कारण साहेबांना बुलढाण्यामध्ये जायचं आहे, पत्रकार परिषद आहे, पुढे देऊळगावला कार्यक्रम आहे, त्यामुळे भरगच्च कार्यक्रम असल्यास सगळ्यांची माफी मागतो. आदरणीय मंच व उपस्थित सर्व माननीय लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्यावर प्रेम करणारे सर्व बंधू आणि भगिनी, आजचा हा कार्यक्रम आपल्या मतदारसंघामध्ये आणि आपले समन्वय समितीचे योगेश चंद्रजी, संजीव बोदडे, बाकीचे सगळे मंडळी की जे नागपूर आणि बाकीचे भागामधून इथं या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत करतो. आणि आपल्या मतदारसंघामध्ये माननीय अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण उत्साहामध्ये प्रत्येक गावामध्ये करत असतो. प्रत्येक शहरामध्ये, जळगावमध्ये असेल, शेगावमध्ये आपण चांगल्या प्रकारे त्यांची जयंती साजरी करतो. आणि म्हणून यावेळेस विचार आला, मग आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे वानखडे असतील, आर पी आयचे अध्यक्ष जळगाव जामोदचे, नंतर आमचे संजयजी बोदडे असतील, विजयजी सोनोने असतील, आपले शेगावचे साव सावडेजी असतील, आशिष, नंतर चंद्रकांतजी असतील, या सगळ्यांच्या समन्वय समिती आणि सगळ्यांच्या ह्याच्यात आलं की आपला हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये तो सर्व समाजांचा कार्यक्रम असावा. कारण मी आतापर्यंत पाहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण जेव्हा मनवतो तेव्हा ती स्पेसिफिक बौद्ध समाजाने मनवावी अशी एक प्रथा आणि परंपरा चालू आहे.
माननीय अण्णाभाऊ साठेंची जयंती असली का मातंग समाजाने ती साजरी करावी अशी सुद्धा एक प्रथा परंपरा चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असली की स्पेसिफिक काही लोकांनी साजरी करावी अशी सुद्धा प्रथा आणि परंपरा चालू आहे. पण मी या सगळ्या प्रथा परंपरेच्या विरोधातला कार्यकर्ता आहे, सगळ्या विरोधातला मी कार्यकर्ता आहे. कारण हे जे महापुरुष आहेत ज्यांनी या महाराष्ट्रासाठी नव्हे, देशासाठी नव्हे तर जगाला एक संदेश देण्याचं काम या महापुरुषांनी जे केलं ते एका जातीच्या किंवा समाजाच्या बंधनामध्ये ते अटकून ठेवणे हे त्या राष्ट्रपुरुषांवर एक प्रकारचा आपण अन्याय करतोय अशी माझी स्वतःची भावना आहे. आणि म्हणून हे जे महापुरुष आहेत हे सगळ्यांचे आहेत. आणि म्हणून मी ठरवलं की हा जो कार्यक्रम आहे माननीय अण्णाभाऊ साठे जयंतीचा हा महायुतीच्या बॅनर खाली घ्यायचा. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी पवार गट आणि आर पी I आणि संबंधित आपले सगळे जे सहकारी आहेत यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घ्यायचा, जेणेकरून या कार्यक्रमाला, या जयंतीला सर्व जाती धर्माचे लोक उपस्थित असले पाहिजे आणि त्यांना माननीय अण्णाभाऊ साठे जे आहेत हे समजले पाहिजे. नाहीतर आपण एक काम करतो, आपण मातंग वस्तीमध्येच फक्त हा कार्यक्रम घेतो. मातंग वस्तीमध्ये अण्णाभाऊ साठेंचं प्रचार साहित्य, जे साहित्य आहे, जे ज्यांनी एवढं अनमोल साहित्य लिहून ठेवलेलं आहे, जे मानवावर त्यांनी उपकार करून ठेवलेले आहे, ते एका समाजापर्यंत पोहोचवतो, ते विचार आपण तिथपर्यंत पोहोचवतो. पण बाकीच्या समाजांचं काय, बाकीच्या जातींचं काय? त्यांना मान्य आणि अण्णाभाऊ साठे हे फार कमी प्रमाणात माहिती असतात. आणि म्हणून प्रयत्न हा झाला पाहिजे की ह्या सगळ्या महामानवांना आपण बंधनातून मुक्त केलं पाहिजे आणि एकत्रितपणे सगळ्या समाज बांधवांनी, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्रितपणे यांची जयंती केली पाहिजे, जेणेकरून त्यांचे विचार प्रत्येकाच्या मनात, प्रत्येकाच्या हृदयामध्ये साठवले गेले पाहिजे आणि ते आचरणात आणले गेले पाहिजे. आणि म्हणून आपण हा कार्यक्रम घेतला. आणि मी मला आनंद आहे की माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी एका याच्यावर कार्यकर्त्यांनी संपर्क केला आणि एका याच्यावर त्यांनी या कार्यक्रमाला होकार दिला आणि त्यांच्यासारखा नेता या कार्यक्रमाला असणे हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. कारण त्यांनी दलित चळवळी असेल, सर्वसामान्य लोकांच्या चळवळी, वंचितांच्या असेल, या सगळ्या चळवळींमध्ये प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम माननीय रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून झालेलं आहे. ते काही फक्त बौद्ध समाजासाठीच त्यांनी कार्य केलं तेवढ्या पुरते ते सीमित आहेत असा मानणारा मी कार्यकर्ता नाही आहे. त्यांनी बाकी जिथं जिथं ज्या ज्या जाती समाजाचं काम पडेल त्या त्या समाजाला पुढे करण्याचा, त्यांच्या त्यांना आशीर्वाद देण्याचा आणि त्यांना त्यांच्या समस्या सोडवण्याचं काम हे माननीय रामदासजी आठवले यांनी आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे मोदीजींसारखे देशाचं आपलं नेतृत्व आहे, की जे सर्व दलित असेल, आदिवासी असेल, छोटे समाज असतील, मोठे समाज असतील, या देशातला प्रत्येक नागरिकांना एकशे पन्नास कोटी जनतेला, एकशे चाळीस कोटी जनतेला सोबत घेऊन चालणे आणि हा देश दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित देश करणे हे मोदीजींचं स्वप्न आहे. आणि त्यामधला मोठा वाटा जो आहे तो समाज कल्याणचा आहे आणि त्या समाज कल्याणच्या माध्यमातून माननीय रामदासजी आठवले साहेब हे पूर्ण देशभर ह्या सगळ्या समाजांना जोडण्याचं काम आणि दलित, वंचित, शोषित समाजांना न्याय देण्याचं काम या पूर्ण देशभर मोदीजीच्या नेतृत्वामध्ये ते करतायत, याचा आम्हाला अभिमान वाटतो आहे की ते आमच्या महाराष्ट्राचे आहेत. आणि म्हणून या पद्धतीचे कार्यक्रम आपल्या मतदारसंघात आपण प्रत्येक वेळीची संकल्पना असते. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हे सगळेजण म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही सगळे जाती समाजाचे लोक एकत्र करून, सगळे धर्माचे लोक एकत्र करून आपण बाबासाहेबांची जयंती मनवतो. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंची जयंती जी आहे हे या वर्षापासून सर्व समावेशक, सर्व जाती धर्मांना घेऊन आपण ही जयंती मनवायचं हे आम्ही ठरवलं आणि त्यानंतर हा कार्यक्रमाची निर्मिती झाली. या कार्यक्रमाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळ्यांनी मदत, सगळ्यांचा याच्यामध्ये सहभाग, समन्वय समिती असेल, सगळे आमचे पदाधिकारी असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, आर पी आयचे असतील, सर्व पक्षीय जे आमचे सहकारी महायुतीचे आहेत त्या सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाला उचलून धरलं आणि हा विचार या मतदारसंघामधून महाराष्ट्रामध्ये हा विचार जावा याचा प्रयत्न सरदारजी आपल्याला करायचा आहे. सरदारजी हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. मी अण्णाभाऊ साठेंचे नातू जे आहेत नितीनजी, ते इथं बसलेले आहेत, त्यांची बहीण पण मला वाटते आलेली आहे आणि सगळे हे जे लोक आहेत, तर माननीय अण्णाभाऊ साठे हे व्यक्तिमत्व असं होतं की जे एका कोंदणामध्ये मानता येत नाही, न शिकलेले, शिक्षण न घेतलेले, परंतु या जगामध्ये सगळ्यात अनमोल साहित्याची रचना करणारा जर कोणी असतील तर अण्णाभाऊ साठे आहेत. एक अशिक्षित माणूस पण जे रशियापर्यंत ज्यांचं साहित्य पोहोचलेलं आहे, रशियन भाषेमध्ये त्याचा अनुवाद झालेला आहे आणि त्यांच्या साहित्याला जगभर महत्त्व दिलं जात आहे. त्यांचं साहित्य, त्यांचे विचार, त्यांची प्रेरणा घेऊन आज जगभर लोक कामं करतायत. ते अण्णाभाऊ साठे किती महान होते याची प्रचिती आपल्याला येणे आवश्यक आहे आणि त्यामुळेच या कार्यक्रमाचं आपण प्रयोजन आयोजन केलेलं आहे. मला आठवतं मी कामगार मंत्री होतो, आठवले साहेब, जेव्हा कामगार मंत्री होतो तेव्हा माझ्या पहिल्या भाषणामध्ये कामगार मंत्री असताना विधानसभेमध्ये बोललो होतो कामगार मंत्री झाल्यानंतर की लोक म्हणतात पृथ्वी याच्या हातावर आहे, त्याच्या हातावर आहे, हे अशी आहे, ते तशी आहे, परंतु माननीय अण्णाभाऊ साठेंनी म्हटलं होतं पृथ्वी हे कामगारांच्या हातावर आहे.
जे कामगारांच्या श्रमातून, कामगारांच्या मेहनतीतून ही पृथ्वी आणि जग, हे देश निर्माण झालेला आहे, हे अण्णाभाऊ साठेंचं त्यावेळेला. म्हणून जे कष्टकरी आहेत, जे सेवेकरी आहेत, जे मोलमजुरी करतात, जे आपल्या देशामध्ये कामं करतात, रोजगार निर्मिती करतात, रोजगार देतात, कामगार आहेत, या सगळ्यांच्या मुळे हा देश निर्माण झालेला आहे. आणि पृथ्वी ही कामगारांच्या हातावर आहे हे बोलणारे अण्णाभाऊ साठे जगामधले पहिले व्यक्ती आहेत. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंचा जगभर सन्मान केला जातो. अण्णाभाऊ साठेंचं आपण जर साहित्य पाहिलं, त्यांची साहित्य रचना जर पाहिली तर गीतही आपण कितीतरी गीतं लिहितो, पण त्याचं साहित्य किती जण वाचतात हा संशोधना आणि चिंतनाचा विषय आहे. त्यांचं साहित्य किती जण वाचतो आपण, आणि म्हणून ते साहित्य घरोघरी पोहोचलं पाहिजे. त्यांनी ज्या कलाकृती ज्या साहित्यामधून निर्माण केल्या, त्यांनी विचार पेरले, ते विचार घराघरांत प्रत्येक समाजापर्यंत पोहोचले पाहिजे. याचा प्रयत्न भविष्यातल्या काळामध्ये आपल्याकडून झाला पाहिजे. ही या कार्यक्रमाच्या मागची खरी अर्थानं आपण नियोजनामध्ये तो विचार केलेला आहे. आपण गीताच्या माध्यमातून, शायरीच्या माध्यमातून माननीय अण्णाभाऊ साठेजी साठेंना आपण जेव्हा जयंती असते किंवा बाकीचे कार्यक्रम असतात तेव्हा त्यांचे विचार पोहोचवतो, गाण्याच्या माध्यमातून विचार पोहोचवतो. मला वाटतं हे साहित्याचं तुम्ही जे तुमचं जे आहे शाहिराचं हे वाढलं पाहिजे आणि वाढवून हे प्रत्येक गावामध्ये फक्त मातंग समाजाने नव्हे तर सगळ्या समाजाने कार्यक्रम आयोजित करून अण्णाभाऊ साठेंचं महत्त्व आणि त्यांनी केलेलं कार्य हे जगासमोर आपण आणलं पाहिजे, तरच पुढच्या पिढीला अण्णाभाऊ साठे काय ते समजेल. आज आपली पिढी आपण आपल्याला समजते आहे, पण जेव्हा लहान मुलगा आहे त्याच्यावर जर संस्कारच झाले नाही, त्यांना माननीय अण्णाभाऊ साठे कोण आहे माहीतच पडलं नाही, तर हे विचार हळूहळू लुप्त होत जातील आणि माननीय अण्णाभाऊ साठेंना ओळखणाऱ्यांची पुढच्या पिढीन पिढीमधली संख्या कमी होईल. म्हणून ते वाढली पाहिजे, त्यांचे विचार प्रत्येक समाजामध्ये रुजले पाहिजे. त्यासाठी नवीन पिढी आहे, शाळांमध्ये असेल, कॉलेजेसमध्ये असेल, तिथं साहित्य पोचलं पाहिजे. आता मागे आम्ही एक माननीय अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे पन्नासवी जयंती आपण मनवली. मग आम्ही त्यावेळेस एक कार्यक्रम घेतला. आम्ही असे कार्यक्रम नाही घेतले मोठे की ज्यामध्ये खूप काही खर्च होईल, हे होईल, ते होईल, जेवण खावण हे नाही घेतले. आम्ही एक त्याच्यामध्ये नियोजनपूर्व एक कार्यक्रम घेतला की या सगळ्या कार्यक्रमाला फाटा देऊन आम्ही जो निधी त्याच्यासाठी खर्च करायचा आहे तो निधी जो आहे ते माननीय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं जे चरित्र आहे, ग्रंथ जो आहे तो माननीय आमचे इथलेच पुंडे पुंडेजींनी लिहिलेला आहे. त्या ग्रंथाच्या दहा हजार प्रती आम्ही छापल्या आणि प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक शाळामध्ये त्या मुलांपर्यंत पोहोचवल्या, जेणेकरून मान्य अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये रुजल्या पाहिजे. आणि म्हणून माझी विनंती आहे, सगळे आपण सगळे काम करणारे सामाजिक ह्याच्यात काम करतो, आपण वेगळ्या पद्धतीचा आता विचार केला पाहिजे. आपण हे कार्यक्रम घेतल्यापेक्षा असा जर आपण कार्यक्रम घेतला तरच माननीय अण्णाभाऊ साठेंच्या वंदना केली असं होत नाही.
त्यांचे विचार, त्यांचं साहित्य जर प्रत्येक घरापर्यंत, शाळेपर्यंत, कॉलेजपर्यंत जर आपण पोहोचवलं, मला वाटते साळवे आमच्या इथल्या त्यांनी आपण मागच्या वेळेस प्रयोग केला होता, बरंचसं साहित्य आपण कॉलेजेस आणि शाळेमध्ये आम्ही या शेगाव शहरामध्ये आम्ही वाटप केलं, जेणेकरून त्या मुलांच्या हातामध्ये माननीय अण्णाभाऊ साठे पडले पाहिजे आणि त्या माध्यमातून अण्णाभाऊ साठे समजले पाहिजे. आणि म्हणून पुढच्या वर्षीपासून आठवले साहेब आम्ही या कार्यक्रमाची दिशा बदलणार आहे, रूपरेषा बदलणार आहे. आमचं समन्वयक समिती त्यांनाही सांगू इच्छितो की अण्णाभाऊ साठेंचं आपल्याला कार्य महत्त्वाचं आहे, कार्यक्रम महत्त्वाचा आणि कार्य महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पुढच्या वर्षीपासून या मतदारसंघामध्ये या कार्यक्रमाचा जो खर्च होतो त्या खर्चाचा फाटा देऊन आम्ही अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य छापणार आणि प्रत्येक कॉलेज आणि शाळेमध्ये आमच्या मुलां मुलींपर्यंत आम्ही पोहोचणार की जे आमचं भविष्य आहे त्या भविष्यापर्यंत ते विचार पोहोचण्याचं कार्य जे आहे या मतदारसंघामध्ये आम्ही सुरुवात करतोय. जसं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं केलं तसं आता माननीय अण्णाभाऊ साठेंचं करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आम्ही जर पाहिलं आपण तर शेगावमध्ये आपण आता लाईफ आपली जी आहे अभ्यासिका ती आपण परिपूर्ण केलेली आहे. एक अभ्यासिका संत तुकाराम महाराजांच्या नावाने आहे, एक जळगाव जामोदमध्ये अभ्यासिका आहे. आणि म्हणून अशा माध्यमातून आपले जे वंचित लोक आहेत त्यांना शिक्षणाच्या माध्यमातून कसं पुढे नेता येईल, त्यांना शिक्षणाच्या मेन याच्यामध्ये कसं आणता येईल, महत्त्वाच्या दिशेमध्ये कसं आणता येईल, हा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि त्या पद्धतीने आमची पुढची पिढी जी आहे ते शिक्षित कशी होईल, त्यासाठी साधनं काय लागतील, सुविधा काय लागतील याचा विचार करून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि म्हणून आपण त्या पद्धतीच्या सगळ्या रचना आपल्या मतदारसंघामध्ये तयार करतोय. मला बऱ्याचशा वेळेस येतात की एखादं हे विहार बांधायचं, एखादं सभागृह बांधायचं, त्या असतात, ती आवश्यकता आहेच, त्यामध्ये आपले कार्यक्रम होत राहतात. परंतु त्यापेक्षा मुलांसाठी आणि भविष्यासाठी, विद्यार्थ्यांसाठी जो आपल्या समाजातला शिक्षित झाला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, त्यासाठी अभ्यासिकांची आणि त्या विविध केंद्रांची निर्मिती करून शिक्षणाच्या माध्यमातून या समाजांना पुढे नेण्याचं काम हे भविष्यात आपल्याला करायचं आपण करतोय, पण वाढवण्याची, गती वाढवण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आरक्षणाचा लाभ केव्हा मिळेल? जेव्हा तुम्ही शिक्षण घ्या. जर शिक्षण कमी असेल तर आरक्षणाचा लाभ जे आहे ते मोठे लोक घेऊन जातात. मी मला आज बोलायला काही हरकत नाही, कारण सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय पण झालेला आहे क्रीमी लेअरचा. काही आमच्या मी विधानसभेमध्ये आठवले साहेब विधानसभेमध्ये मी हा विषय काढला होता. हं? मी मा विधानसभेमध्ये मी विधानसभेमध्ये विधानसभेमध्ये हा विषय काढला होता की आपल्या जसा ओबीसीमध्ये क्रिमिलेअर आहे, म्हणजे आठ लाखाच्या खालचं जे उत्पन्न आहे त्याच लोकांना आरक्षण मिळतं. त्याचा फायदा काय होतो की जो गरगरीब गोरगरीब आहे, जो गाव कुसाबार आहे, जो गरीब आहे, खऱ्या अर्थानं वंचित आहे, त्या लोकांना याचा फायदा भेटला पाहिजे क्रिमिलेअर जर लावली तर. आणि म्हणून ओबीसीच्या याच्यामध्ये क्रिमिलेअर लावलेली आहे, तशी एस सी आणि एस टीमध्ये जर लावली तर खऱ्या अर्थानं गरीब जे आहेत, जे वंचित आहेत. नाही तर आज काय होत आहे की जिथं क्रिमिलेअर नाही तिथं कोणाच्या मुलांना एंट्री मिळते? I S, I P S, tehsildar, B D O, शिक्षक यांच्या मोठ्या मोठ्या जे जे सेटल झालेले आहेत याच लोकांच्या मुलांना पुढची शिष्यवृत्ती, पुढच्या आरक्षण सगळं मिळत राहत. मी जेव्हा लिस्ट काढली, जेव्हा मी मंत्री होतो, ओबीसीचा मंत्री होतो, तेव्हा लिस्ट काढली मी, तर एस सीमध्ये साहेब परदेशी शिष्यवृत्ती घेणारे अडुसष्ट मुलांपैकी फक्त दोन गरिबांचे मुलं होते, फक्त दोन. मग मुलं कोणाचे होते? नावं सांगू? दिनेशजी वाघमारे, जे आपले आता आयुक्त आहेत, कशाचे? निवडणूक आयुक्त आहेत. आता सांगा त्यांना काय आरक्षणाची गरज आहे? अरे माझ्या झोपडीतल्या एका माणसाला त्याच्याऐवजी मिळालं असताना, तेव्हा शिष्यवृत्तीतून परदेशामध्ये गेला असताना त्यानं त्याचं गाव आणि तो समाज पुढे नेला असता. आणि म्हणून सगळ्यात पहिले मांडणारा मी आहे. पण त्यावेळेस आमच्याच काही बांधवांनी, आमदारांनी मला खेचलं आणि खाली बसवलं, हे काहीतरी मांडतोयस म्हणे तू. बरं म्हटलं हा विचार कोण करणार आहे? जेव्हा चळवळी आपण निर्माण करतो, जेव्हा चळवळीमध्ये शिक्षण घेतले लोक चळवळी निर्माण निर्माण करतात डॉक्टर साहेब, हेच आपण चळवळी निर्माण करणार जे शिक्षित आहेत तेच लोक गरिबांना फायदा होऊ देत नाही, कारण आपल्या घरातल्या मुलांचा त्यांना फायदा करतो. माझं स्पष्ट म्हणणं आहे, जेव्हा आपण आपल्या गरीबातल्या लोकांना जेव्हा सांगू की क्रिमिलेअर का आवश्यकता आहे, तर तुमच्या घरामध्ये आवश्यकता नाही, माझ्या घरात आवश्यकता नाही, ती आवश्यकता त्या खेड्यामध्ये बसलेल्या काय गरिबाच्या झोपडीमध्ये बसलेल्या पोराला आवश्यकता आहे. आणि मग या पद्धतीचाही विचार हा समाजामध्ये गेला पाहिजे. मला त्यावेळेस टीका टिप्पणी झाली त्या भाषणानंतर की तुम्ही आमचं आरक्षण हे करता आणि आमच्या लोकांना भेटू देत नाही का, आणि आम्ही काय गुन्हा केला. म्हटलं तो विषय नाही आहे. ज्यांनी आरक्षणाने पोट भरलं, जो तहसीलदार झाला, जो I S अधिकारी झाला, त्यांनी आरक्षण सोडलं पाहिजे. त्याच्या घरामध्ये आरक्षण देता कामा नये, ते आरक्षण आमच्या गरिबाच्या घरात गेलं पाहिजे, हा निर्णय आणि तीच मानसिकता ही समाजामध्ये. कारण पण काय होते, चळवळी करणारे शिक्षित लोक असतात, ते मग आपल्या वाड्या वस्त्यावर जातात आणि मग म्हणतात अरे अरे आपल्या आरक्षणावर गदा आणतात, हे असं करतायत, ते तसं करतायत. आणि आपले बिचारे भोळे भाबळे गरीब लोक जे आहेत ते म्हणतात अरे होय असं बोलले का, म्हणजे आपलं आरक्षणावर येते. पण त्या लोकांना जर आपण त्या लोकांना हळूहळू समजायला लागेल, जे गरीब आहेत, जे झोपडीला, त्यांनाही समजायला लागेल की आपल्या आरक्षणावर कोण डल्ला मारतोय, त्यांनाही समजायला लागेल. आणि तो दिवस आता दूर नाही.
कारण आता त्याही वस्तीमध्ये जनजागृती होत्या, त्याही लोकांना समजा आपला हक्क कोण घेत आहे. आणि म्हणून यावरही विचार मंथन चिंतन हे समाजामध्ये सगळं झालंच पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून जो खऱ्या अर्थानं गरीब आहे, ओबीसीमध्ये खऱ्या अर्थानं गरीब माणसालाच मिळतं, कारण तिथे क्रिमिनल लागलेली आहे. ई डब्ल्यू एसमध्ये क्रिमिनल लागली आहे, आठ लाखाच्या खालच्या गरीब माणसालाच मिळतं, त्याच्यावरच्या माणसा मला मी जरी ओबीसीत असलो तरी मला आरक्षण मिळतं का? तर नाही, आणि मिळालाच नाही पाहिजे. काय माझ्याऐवजी मी का हक्क खायचा त्या गरिबांचा? आणि म्हणून या पद्धतीची पुढे आपल्या याच्यामध्ये जनजागृती समाजामध्ये झाली पाहिजे, एवढंच सांगतो. साहेबांना पुढे जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ घेत नाही. असेच कार्यक्रम आणि एक दिशा देणारे कार्यक्रम भविष्यामध्ये या मतदारसंघात होतील याचं आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.